आपल्या बायकोच्या मैत्रिणीवर बलात्कार आणि ब्लॅकमेलिंग केल्याप्रकरणी फोंडामधल्या एका माणसाला अटक करण्यात आली. त्याची बायको सरकारी कर्मचारी होती. तिनंच आपल्या नवऱ्याची आणि पीडित महिलेची ओळख करून दिल्याचा आरोप तिच्यावर करण्यात आला. पोलीस चौकशीत त्या माणसानं कबूल केलं की मागच्या 15 वर्षात मी 5 बायकांचे खून केले. तपासात पुढे आले की या माणसानं अपहरण आणि खुनाचं पहिले प्रकरण 1994मध्ये केलेलं आणि दुसरं 1995मध्ये. या माणसाचं नाव होतं महानंद नाईक. महानंद नाईकनं 5 नाही तर 16 महिलांची हत्या केली आहे आणि बलात्कारही. हा साधासुधा माणूस नाही तर थंड डोक्याचा सिरियल किलर आहे. ही बातमी जशी गावात पसरली तसं चिडलेल्या लोकांनी त्याचं घर जाळून टाकलं. पण महानंद नाईकनं या पोलिसांना कसं मारलं, का मारलं, कधी मारलं? नाईक उजेडात आला होता बलात्काराच्या केसमुळं. पण पहिला गुन्हा उघड झाला तो 1995च्या वासंती गावडे किडनॅपिंग केस. झालं असं होतं की वासंती आणि नाईकचं प्रेमसंबंध जुळले. त्यानं तिला लग्नाचं आमिष दाखवलं. वासंती अनाथ होती आणि आपल्या नातेवाईकांसोबत राहायची. नाईकनं एकदा तिला माझ्या घरच्यांना भेटायला जायचंय, छान आवरून, दागिने घालून आणि बँकेचं पासबुक घेऊन ये असं सांगितलं. वासंती जाताना आपल्या नातेवाईकांना सोबत घेऊन गेली. मात्र नाईकनं तिला बँकेत नेण्याच्या नावाखाली एका निर्जन स्थळी नेलं. तिच्या अंगावरचे सगळे दागिने काढले, तिचे कपडे काढले, तिच्याच ओढणीनं तिचा गळा दाबला आणि चेहरा विद्रूप करून तिचा मृतदेह तिकडेच टाकून नाईक पसार झाला. ओढणीनं गळा दाबण्याच्या त्याच्या या पद्धतीमुळे नाईकला नाव मिळालं दुपट्टा किलर. पोलिसांना त्यानंच दिलेल्या माहितीनुसार नाईकनं वासंती गावडेला मारण्याच्या आधीही 2 खून केले होते. 25 ते 35 वयाच्या मुलींना लग्नाचं वचन द्यायचं, माझ्या घरच्यांची ओळख करून देतो असं सांगून दागिने घालून बोलवायचं, दागिन्यांच्या हव्यासापोटी त्यांचा ओढणीनं गळा दाबून खून करायचा, मृतदेह ओळखू येऊ नये म्हणून कपडे काढायचा, चेहराही विद्रूप करायचा आणि बलात्कार करून आपली विकृत भूकही भागवायचा. 2005 पर्यंत रिक्षा चालवत असलेल्या नाईकनं नंतर रिक्षा चालवणंही बंद केलं. 2007मध्ये त्यानं 7 महिलांचा खून केला होता. अंगावरचं सोनं तो सोनाराला विकायचा आणि त्याचे पैसे घरी द्यायचा. गुन्हे सिद्ध झाल्यानंतर न्यायालयानं त्याला तिहेरी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. दरम्यान नाईकला पॅरोल मिळणार असल्याचं जाहीर झालं तेव्हा गोव्यातल्या लोकांनी आंदोलन केलं होतं. त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा ज्या पीडितेमुळे दाखल झाला तिच्या जीवितालाही धोका निर्माण होण्याची शक्यता होती. हादरवून टाकणारी गोष्ट म्हणजे त्या पीडितेनं नाईक आपल्याला जेलमधून मेसेज पाठवून त्रास देतो असं माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. तो तिला मेसेजवर सतत माझं तुझ्यावर प्रेम आहे, जेलमधून सुटल्यावर लग्न करू हीच गोष्ट सांगायचा.
या सगळ्या प्रकरणात लोकांनी नाईकच्या बायकोवरही आरोप केले होते. बलात्कार पीडितेच्या नातेवाईकांनी नाईकच्या बायकोनेच हा आपला नवरा असल्याचं लपवत दोघांची ओळख करून दिली असा आरोप होता. विशेष म्हणजे या दोघांची भेट दोघंही तुरुंगात असताना झाली होती. तिथूनच मग प्रेम फुललं. पूजा नाईकनं आपण कुठल्या गुन्ह्यात आत होतो हे सांगितलं नाही. ती माध्यमांशी बोलताना म्हणाली, मला वाटत नाही माझा नवरा असं काही करेल. तो साध्या मुंगीलाही मारणारा नाही. जर तो खरंच दोषी असेल तर मी घटस्फोट देईन. दोषी असाल तर त्याला फाशी द्यावी. पूजा नाईकच्या मते मुंगीही मारू न शकणारा तिचा नवरा 16 जणींचा खून पचवून बसला होता. त्याला 2009 मध्ये अटक झाली. तेव्हा परिस्थिती अशी होती की नुसतं महानंदा नाव घेतलं तरी लोक घराची दारं बंद करायची आणि गोव्यातल्या मुली ओळखीच्या लोकांशी बोलतानाही घाबरायच्या. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू DSD वर्ल्डच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.